रामकृष्ण हरी मैत्रिणींनो, स्वागत आहे आपल्या सर्वांचे. आजच्या व्हिडिओत आपण बघणार आहेत हे वाले ब्लाऊज सब्यसाची पॅटर्नचं, जे की ब्रायडलचं आहे. तुम्ही बघू शकता ब्लाऊजवर कशा पद्धतीचा वर्क आलेला आहे. या ब्लाऊजचा संपूर्ण कटिंगचा व्हिडिओ मी तुमच्यासोबत आधीच शेअर केलेला आहे. आजच्या व्हिडिओत आपण स्टिचिंग बघणार आहेत. तर असे डिझायनर ब्लाऊज जेव्हा येतात ना, तेव्हा त्यांना कशा पद्धतीने स्टिच आपण करू शकतो ते देखील आपल्या कस्टमरच्या मापामध्ये. तर आपल्याकडे कस्टमर एकसारखे नसतात, कमी जास्त साईज येते, मग त्यावेळेस आपण हे कसं आपण ॲडजस्टमेंट करू शकतो किंवा डिझायनरकडे कसे तुम्ही शिवून घेऊ शकता. तर कटिंगचे सविस्तर व्हिडिओ बनवलेला आहे, कारण कटिंग आणि स्टिचिंगसोबत मी तुम्हाला दाखवलं असतं तर व्हिडिओ बराच आपला मोठा झाला असता, मग तुम्हाला देखील कंटाळा येतो बघण्याचा. तर शॉर्टमध्ये मी तुम्हाला म्हणजे थोडक्यात इथं कटिंगचं थोडंसं असं दाखवते की आपण कटिंग अशा पद्धतीने करून घेतलेली आहे. पूर्ण डिटेलमध्ये कटिंग बघायची असेल, सब्यसाची पॅटर्न मी कसं तयार केलेलं आहे अगदी तंतोतंत म्हणजे तुम्हाला व्यवस्थित अशी माहिती देत मी त्यामध्ये तुम्हाला डिटेल असं सांगितलेलं आहे कटिंगच्या व्हिडिओमध्ये. तर सब्यसाची पॅटर्न बऱ्याच मैत्रिणींना खूप अवघड वाटतं की कशा पद्धतीने आपण सब्यसाची पॅटर्न तयार करू शकतो, पण मी अगदी सहज पद्धतीने तुम्हाला सब्यसाची पॅटर्न समजावून सांगितलेला आहे कटिंगच्या व्हिडिओमध्ये. तुम्ही नसेल तर व्हिडिओ बघितलेला तर नक्कीच बघा, मी तुम्हाला आजच्या डिस्क्रिप्शनमध्ये त्याची लिंक देणार आहे. ठीक आहे, तर अशा पद्धतीने मी सर्वप्रथम तर ब्लाऊज आहे ना ते डिझायनर व्यवस्थित मोजमाप करून घेतलं. त्यानंतर मग मी डायरेक्टली अस्तर घेतलेलं आहे. अस्तरवर सर्वप्रथम कटिंग केली आणि मग कुठलं पार्ट वाढवायचं आहे, कुठल्या पार्टला मार्जिन एक्स्ट्राची घ्यायची आहे असं करत मी डायरेक्टच कापडवर कटिंग केलेले आहे. तुम्ही हवं तर पेपर पॅटर्न करू शकता आधी, पण मी डायरेक्ट का म्हणजे कसं माझा टाईम पण वेस्ट व्हायला नको यासाठी मी डायरेक्ट कापडवर कटिंग केलेली आहे. तर फायनली माझी पूर्ण अस्तरची कटिंग इथं झालेली आहे आणि त्यानंतर मग मी इथं ब्लाऊज कटिंग करायला घेतलेलं आहे. तर हे डिझायनर ब्लाऊज आपल्याला बघितल्याबरोबर बऱ्याचशा मैत्रिणींना टेन्शन येतं की याला आता आपण कसं शिवून घेणार, आणि भरपूर मैत्रिणींना ज्यांना येत नाही ना त्या तर या ब्लाउजांची पूर्ण म्हणजे कुठल्या कुठं शिवून घेतात, त्यांना जमत नाही. तर माझं एक म्हणणं आहे, तुम्हाला जर का हे ब्लाऊज शिवता येत नाही किंवा कटिंग जमत नाही तर तुम्ही सरळ सरळ नाही म्हणा कस्टमरला, घेऊ नका, पण त्यांचा जो लुक असतो ना प्रॉपर तो बिघडवायचा नाही, कारण जसं ते डिझाईन आलेलं असतं तसंच त्याला शिवण्यात मजा आहे. आता ह्या ब्लाऊजला मी बॅक ओपन करणार आहे. तसं आपण याला साईडला चेन पण लावू शकतो, पण कस्टमरने मला मागे बॅकला हुक सांगितले, मग कस्टमरच्या चॉईसनुसार मी बॅकला हुक घेतलेले आहेत. तर इथं आपण फ्रंट पार्ट घेतलेला आहे आणि जसं की मी कटिंग करून घेतलेलं आहे ना ते कटिंगवाला पार्टच मी ठेवून घेतलेला आहे. म्हणजे इथं मी ना गळा रुंदी मोजून घेतली ना मी गळा उंचीला मोजून घेतलेला आहे. जसं आहे तसं मी थोडं ॲडजस्ट करत ठेवलेलं आहे, कारण मी डिझायनर गळा मोजून चेक केला होता. माझ्या कस्टमरला जेवढा डीप हवा ना पुढचा तेवढाच तो येतोय.
मग मी त्या पद्धतीने त्याला तसा राहू दिलेला आहे. आता इथं जर का तुमचे कस्टमर थोडं कमी मापाचे असेल आणि तुम्हाला हा पुढचा गळा कमी करायचा असेल उंचीला, तर तुम्ही वरच्या बाजूने त्याला कमी करू शकता. म्हणजे खालचा जो मेन लुक आहे ना तो जसा आहे तसा राहू द्यायचा, फक्त वर जी आपली पार्ट आहे ना शोल्डरकडचं तिथं तुम्ही गळ्याची उंची कवर करू शकता. ठीक आहे. आता हे ब्लाऊज बऱ्यापैकी म्हणजे 40 मापाचं ब्लाऊज मी हे शिवून घेते ब्रायडलसाठी, म्हणून मला हा जो नेक आहे तो पुढचा प्रॉपर असा आलेला आहे. आता ह्या ब्लाऊजांवर कसं असतं, स्टोन असतात, मग ते स्टोन आपल्याला काढायचे असतात. तर मी ते ठिकठिकाणी जसे येत आहेत ना मला तसे मी काढून घेते आणि काढायला देखील दिलेलं आहे मी बाजूमध्ये पार्ट जोडत. तर पार्ट एकदम परफेक्ट असं फिनिशिंगमध्ये मी तयार करून घेतलं. आपला फ्रंटचा जो नेक आहे तो एक बाजूचा, दुसरा देखील मी तसाच इथं तयार करून घेते. तर तुम्हाला जर का असं दिसत नसेल ना गळ्याचा आकार, तर तुम्ही उलटवून घ्या, म्हणजे पिना लावून सेट करा आणि उलट बाजूने मग तुम्ही त्यावर गळ्यावर एकदम काठाला अशी टेप टाकू शकता की जेणेकरून तंतोतंत असा शेप तुम्हाला देता येणार आहे. बघा, मी फ्रंट नेक बरोबर खालीपर्यंत स्टिच केला आणि मग त्याला पलटवलेला आहे. नीट लक्षपूर्वक तुम्हाला बघायचं आहे, कारण वेळ खूप कमी होता म्हणून मी ब्लॉक टाईप व्हिडिओ शूट केला की म्हटलं चला तुम्हाला देखील एक आयडिया येईल की आपण ब्रायडलचे ब्लाऊज अशा पद्धतीने पण शिवू शकतो. आता बघा, ब्लाऊज शिवत असताना यासाठीच मी हा ब्लॉक टाईप व्हिडिओ शूट केला की कोणी ना कोणी कस्टमर माझ्याकडे येत राहतात दिवसभर, ब्लाऊजांसाठी म्हणा, घागऱ्यांसाठी, साड्यांसाठी. तर आता हे जे कस्टमर आले माझ्याकडे ते त्यांना 2 ब्लाऊज शिवून घ्यायचे होते आरीवर्कवाले, आणि तसंच त्यांना नऊवारी साड्या देखील शिवून घ्यायच्या होत्या. पेशवाईमध्ये त्यांना साड्या बनवायच्या होत्या, तर त्यांनी दुसरीकडे टाकलेल्या होत्या साड्या आणि ऐन वेळेला त्यांच्या साडीवाली बाईने त्यांना सांगितलं की तुमची साडी कमी आहे आणि बसणार नाही असं म्हणून. मग त्या मला म्हणाल्या की माझी साडी 8 मीटरच आहे, तुम्ही शिवून देणार का? म्हटलं ठीक आहे, मी शिवून देईल तुमची साडी, पण तुम्हाला एक्स्ट्राचे चार्जेस लागतील म्हटलं. तर तसंच मग परत त्यांचे तेच कटकट चालू झालं की मी एक्स्ट्राचे चार्जेस देणार नाही, म्हटलं राहू द्या, मी काही शिवायला घेत नाही तुमची साडी, फक्त ब्लाऊज शिवून देते असं म्हणून मग त्यांचे ब्लाऊज केले. तरी देखील त्यांनी एक साडी माझ्याकडे आणलीच, मग एक साडी मी त्यांची तयार करून दिली. तर बघा, मी तुमच्यासोबत गप्पा पण करते आणि तुम्हाला स्टिचिंग पण दाखवते. तर हे जे पार्ट आहे ना यामध्ये चेंजेस, जसं मी तुम्हाला म्हटलं की याला बघा राऊंड होता ना वरच्या बाजूने, तो राऊंड मी घेतलेला आहे. तर याचे जे टोक होते आजूबाजूला वर गेलेले ते टोक बरोबर कटिंगमध्ये निघालेले आहेत. तर हा वाला जो पार्ट आहे तो मी इथं अल्टरचा करून घेतलेला आहे. तर आपल्याला Step-by-Step कुठलं पार्ट अल्टर करायचं आहे आणि पॅटर्न आपल्याला कुठून कमी करायचं असतं ह्या गोष्टी आपल्याला आधी समजून घ्यायच्या असतात. तर आता इथं बघा, हा जो बेल्ट आहे ना याचा जो टक्स होता आपला खालचा, तो टक्स मी इथं यावर टिप टाकणार आहे. त्यातल्या त्यात आता दुसऱ्या मशीनवर एक ब्लाऊज चालू आहे, ज्या ब्लाऊजला खूप सुंदर अशी डिझाईन बनवायला मी दिलेली आहे. पॅटर्न आधी मी मार्क केलेला आहे ते तिथं पाकळ्यांचं पॅटर्न आहे. खूपच रिस्की डिझाईन होती ती. मग तरी म्हटलं चल जमेल तुला, तर हो म्हणे जमेल असं म्हणून मग मी दिलंच तिच्याकडे स्टिचिंगसाठी. तर खूप सुंदर अशी डिझाईन ती देखील तयार झाली. ब्लाउजांचे व्हिडिओ मी तुमच्यासोबत शेअर केला आहे ना, त्यामध्ये तुम्हाला ते ब्लाऊज बघायला मिळालं असेल. तसं मी तुम्हाला इथं देखील दाखवणार आहे, कारण स्टेप बाय स्टेप ती शिवते तर तिला ते पाकळ्या तिने एक साईडला करून दिल्या पूर्णपणे. मग परत मी तिला उसवायला सांगितलं, म्हटलं हे एकच साईडला झालं बॅक पार्टला, परत बरोबर सेंटर काढला माझ्या हाताने, व्यवस्थित पिना लावून दिल्या आणि मग स्टिच करायला दिलं. खूपच अशी रिस्की अशी डिझाईन आहे ती. कस्टमर पण अशा अशा डिझाईन टाकतात आपल्याला आणि मग नाही म्हणता येत नाही, तसं त्यांना करून द्यायचं असतं. म्हणजे तो एक चॅलेंज असतो आपल्यासाठी की आणि कस्टमरच्या बी मनात असं असतं असं वाटतं मला की यांना जमतं का नाही जमतं असं म्हणून. पण मी त्या जशा पण मला पोस्टर पॅटर्न डिझाईन टाकतात ना, मी तसं त्यांना सेम टू सेम शिवून देत असते. आता बोलत बोलत आपला हा जो बेल्ट आहे तो तयार झालेला आहे. तर बेल्टला मी ह्या बाजूने पलटून घेते. हवं तर तुम्ही इथं पायपिंग वगैरे लावून पण सेट करू शकता. पण हा जो काही कापड आहे ना ब्रायडलचा म्हणजे घागऱ्याचा कापड आहे हा ब्लाऊजचा, खूपच असा जाड आहे. याला हे अस्तर देखील म्हणजे लावायची गरज नव्हती वास्तविक बघायला, पण याला अस्तर लावावं लागतं आहे आपल्याला, कारण फिनिशिंग यायला हवी म्हणून, नाहीतर कापड खूप जाड आहे. तर ह्या जाड कापडवर आपल्याला म्हणजे स्टिचिंग करताना बरेच असे प्रॉब्लेम येतात. आता जिथं जिथं स्टोन येत आहेत ना, ते स्टोन मला काढायचे आहेत. तर आता बघा आपला हा बेल्ट असा तयार झालेला आहे. आता मी याला आजूबाजूने पूर्णपणे स्टिच टाकून घेते. जिथं स्टोन येतील ते स्टोन काढून घेते. बघा आता जसं मी तुम्हाला म्हटलं ना, तिने ही जी पट्टी आहे ती दुसऱ्या बाजूला म्हणजे तिचे स्टिच करून झालं होतं, पण तिला सेंटरच कळलं नाही. मग मी तिला म्हटलं असं सेंटर काढायचं आहे, तेव्हा सेंटर काढून दिलं आणि मग ते आता डिझाईन तिकडे चालू आहे. म्हणजे एक सोबत आमच्या 2, 3, 3 मशीन चालत आहेत, तिन्ही मशीनवर काम सुरू आहे स्टिचिंगचं. तर आता आपलं एवढे पार्ट तयार झालेले आहेत इथं फ्रंटचे. मग आता हे जे फ्रंटचा आपला फ्रंट नेक आहे ना, तो असा अटॅच करायचा आहे आपल्याला. त्यासाठी मी खाली दुसरा एक कापड असा फोल्ड करून ठेवून घेतलेला आहे. तर इथं बघा अजून एक तुम्हाला पर्याय असतो की जर का एकदम स्मॉल साईज आहे आणि एवढा मोठा नेक नको आहे तर तुम्ही याला कडी लावू शकता, म्हणजे गळ्याच्या वर थोडासा कापड एक्स्ट्राचा घेऊ शकता. एवढा पॉइंटेड शेप नको आहे आणि खूप जास्तीचा मोठा होत असेल ब्रायडलला तर मग तुम्ही इथं कडी अटॅच करू शकता. पण इथं माझं ब्रायडलला हा जो नेक आहे तो एकदम परफेक्ट असा आलेला आहे आणि तिचं माप मी मोजलेलंच होतं, म्हणून मग मी अशा पद्धतीने हा जो कापड आहे यावर हे पॅटर्न असा अटॅच करून घेते. ठीक आहे, अशा पद्धतीने. तर मी तर ब्रायडलचे ब्लाऊज शिवून घेते, ते दुसऱ्या मशीनवर देखील ब्रायडलचे म्हणजे ह्याच ब्रायडलचे ब्लाऊज तिन्ही मशीनवर चालू आहेत आणि त्यातल्या त्यात ते डिझाईनचे ब्लाऊज आहेत ते देखील, तर त्यांच्याकडे पण मला लक्ष द्यायचं आहे की डिझाईन कशी तयार होते किंवा डिझाईनमध्ये काही प्रॉब्लेम यायला नको, एकदम प्रॉपर फिनिशिंग म्हणजे डिझाईन तयार व्हायला हवी, या गोष्टीची मला काळजी घ्यायची असते.
बघा मी परत नेक चेक करून बघितला, बरोबर येतोय. आता हे आपलं साईड पॅटर्न जे आहे ना, म्हणजे याचा खालचा जो पार्ट आहे तो आपले हे दोन्ही पार्ट तयार झाले, यांचे सेंटर जो आहे ना तो असा मी जॉईंट करून घेते. तर हा सेंटर असा परफेक्ट जॉईंट करायचा आहे आपल्याला. तर हा जॉईंटवाला पार्ट बरोबर जॉईंट जवळ ठेवायचा आहे, जिथं आपण ते कडीवाला कापड थोडासा अटॅच केला ना, त्यावर फ्रंटचा आपण नेक पार्ट अटॅच केले, त्या खालीच आपल्याला हा पार्ट व्यवस्थित असा, म्हणजे फ्रंटच्या आता बघा खालची बाजू ओपन आहे आणि हा जो पार्ट आहे तो आपण फिनिशिंगमध्ये तयार केलेला आहे. तर तेच मी तुम्हाला इथं दाखवते. बघा आता ह्या ज्या पाकळ्या आहेत त्या अशा पद्धतीने तिने स्टिच करून घेतलेल्या आहेत. एक सोबत आपल्या इथं दोन दोन तीन तीन कामं चालू आहेत. आता नेमकं तिला कळत नव्हतं की आता हे कट कसं करायचं, पाकळ्या कशा कट होतील आणि याची डिझाईन कशी तयार होईल. म्हटलं ठीक आहे, मग मी त्याला थोडासा डेमो दिला, एक पाकळी कट करून दाखवली. म्हटलं बघ आता, तेव्हा तिची कन्फ्युजन दूर झाली आणि मग ते व्यवस्थित असं डिझाईन परफेक्ट अशी पलटवता येते. आता इथं बघा जे स्टोन आहेत ना मध्ये मध्ये येणारे, ते स्टोन मी काढते. आणि ह्या कस्टमरचे ब्लाऊज बघा, मी जे ब्रायडलचे ब्लाऊज शिवून घेते ना, आता हे वास्तविक लग्नाचं ब्लाऊज आहे तिचं, पण तिने मला कप्स नाही सांगितले टाकायला, पॅडेड ब्लाऊज तिला शिवून घ्यायचं नव्हतं कारण हेवी साईज आहे म्हणून तिने नाहीच म्हटली मला आधी की माझ्या ब्लाऊजमध्ये तुम्ही कप्स अटॅच करू नका असं म्हणून. म्हटलं ठीक आहे, मग मी असंच त्यांना शिवून दिलेलं आहे. तर इथं बघू शकता तुम्ही, तर एकदम परफेक्ट असा आपला जो आहे ना तो पप असा क्रिएट झालेला आहे. तर आता सेंटरमधून मी लावायला घेतलेला आहे. दोन्ही बाजूला आपल्याला हे पॅटर्न अटॅच करताना सेंटरमधूनच सुरुवात करायची आहे. आता एका बाजूच्या तर मी लावून घेतलं, दुसऱ्या बाजूच्या देखील मी ते लावायला घेते. तर जे स्टोन येत आहेत ना ते स्टोन काढत काढत माझे पूर्ण जे नखं आहेत ना बोटांचे ते तुटून गेले अक्षरशः. म्हणजे इतका हा प्रॉब्लेम असतो ह्या ब्लाउजांच्या स्टिचिंगसाठी. म्हणूनच ह्या डिझायनर ब्लाउजांची प्राईस जास्तीची घेतली जाते, कारण हे कटिंग करायला देखील आपल्याला बराच असा वेळ जातो की पॅटर्न कसं ॲडजस्ट होईल, कस्टमरच्या मापानुसार आपण पॅटर्न कशा पद्धतीने बनवू शकतो, मग ह्या गोष्टींमध्ये वेळ जातो, म्हणून ह्या डिझायनर ब्लाउजांची प्राईस आपण जास्तीची घेतो. बघू शकता गप्पा करत करत आपलं एकदम छान असं फ्रंट पार्ट तयार झालं. आणि मी तुम्हाला आता इथं डमी नाही माझ्याकडे म्हणून मी स्वतःच्या अंगावर लावून तुम्हाला दाखवते की परफेक्ट असा किती सुंदर असा लुक आलेला आहे आणि पप एकदम छानच क्रिएट झालेला आहे. तुम्ही बघू शकता प्रत्यक्षात तुमच्या डोळ्याने. मी आता बघते ना असं मी म्हणजे बऱ्याचशा अशा ठिकाणी मला बघायला मिळतं की ब्रायडलचे असे डिझायनर ब्लाऊज असतात ना, ते शिवणाऱ्यांनी एकदम पूर्ण कुठल्या कुठं शिवून दिलेले असतात, ज्यांचा प्रॉपर लुक त्यांना मिळालेला नसतो.
मग माझं असं म्हणणं आहे की तुम्ही जर का एवढे पैसे देऊन छान असे म्हणजे लेहंगा घेतात तर शिलाई पण थोडी जास्तीची देऊन चांगल्या टेलरकडून ब्लाऊज शिवून घ्या, म्हणजे तुम्हाला प्रॉपर असा लुक मिळेल. तर ते पैसे वाचवण्यासाठी घरगुती टेलरकडून जेव्हा असे ब्लाऊज शिवून घेतात ना, मग त्यांनाही हे ब्लाऊज जमतच नाही. आता मी ह्या ब्लाऊजचा कटिंगचा व्हिडिओ टाकला तर मला कस्टमरचं कमेंट होती, म्हणजे एक सबस्क्रायबरची कमेंट होती मला, मी सांगते पुढे तुम्हाला, आधी इथं क्लिअर करते. इथं बघा मी उंची चेक करते, उंची कमी जास्त व्हायला नको यासाठी मी उंची चेक करत बरोबर बेल्ट असा अटॅच करते. चला आता जो विषय तुम्हाला सांगायचा आहे तो म्हणजे मला कमेंट होती, त्या ताई मला म्हणाल्या की ताई सब्यसाची पॅटर्नचं ब्लाऊज आलेलं आहे आणि कस्टमर मला वन टक्समध्ये शिवायला सांगते. आता मला सांगा तुम्ही जर का सब्यसाची पॅटर्न असे पॅटर्न आलेले असतील आणि ते ब्लाऊज तुम्हाला वन टक्समध्ये कस्टमर शिवायला सांगते तर तुम्ही कस्टमरच्या चॉईसनुसार शिवून देणार का त्यांना? तर तुम्ही त्यांना सजेस्ट करा की तुमचे ब्लाऊज ह्या पॅटर्नमध्ये आलेलं आहे तर तुम्हाला असंच ते शिवून घ्यावं लागणार आहे, मग तेव्हाच तुमच्या ब्लाऊजला लुक येईल असं तुम्ही कस्टमरला समजावून सांगू शकता. बाकी कस्टमरला त्यातलं नॉलेज नसतं म्हणून तुम्ही त्यांच्या सांगण्याप्रमाणे करू नका, कारण सब्यसाची पॅटर्न हा सब्यसाचीमध्येच शिवला जाईल, तो वन टक्समध्ये शिवला जाणार नाही. Three piece princess cut, one tucks यामध्ये देखील डिझायनर ब्लाऊज येतात आणि ते मी तुमच्यासोबत शेअर केलेले आहेत, म्हणजे व्हिडिओ मी डिटेलमध्ये बनवलेले आहेत. ब्रायडलचेच ब्लाऊज आहेत, मागच्या वर्षी खूप सुंदर सुंदर ब्लाऊज मी शिवून घेतले, पॅडेड ब्लाऊज मी शिवून घेतले, एकदम छान असा लुक त्या ब्लाऊजांना मी दिलेला आहे. तर तुम्ही ते व्हिडिओ पण बघितले नसेल तर नक्कीच बघा. मी तुम्हाला आजच्या ह्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये सर्व म्हणजे वेगवेगळ्या प्रकारचे जे ब्रायडलचे ब्लाऊज आहेत ना त्यांची व्हिडिओची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देणार आहे. आता इथं फ्रंट तर तयार झालेलं आहे आपलं. बॅकला मी मधून कट लावला कारण बॅकला हुक सांगितलेले आहेत ब्रायडलने, आणि जसा बॅकचा नेक होता बिलकुल सेम तसाच मी इथं शिवून घेतलेला आहे. अगदी एवढासा पण मी कमी जास्त काहीच केलेला नाही आहे. इथं ऑलरेडी त्यांनी बघा असं क्रॉसमध्ये वर्क दिलेला आहे की जो आपण टक्स घेणार ना तेव्हा तो लेवलमध्ये येणार आहे, म्हणजे एक सरळ असा होणार आहे. तर आता इथं बघा, इथं देखील मी टिप टाकून घेणार आहे. I hook पट्टीच्या जागेवर देखील मी फोल्ड करते, म्हणजे एकदम प्रॉपर फिनिशिंग आपल्याला देता येईल. तर आता ते त्यासाठी मी दुसरं पार्ट देखील स्टिच करून घेतला आणि दोन्ही बाजूच्या शिलाई मॅच करत बघते मी, कमी जास्त व्हायला नको याची काळजी घेत मी इथं आता अशा पद्धतीने टिप टाकून घेते. दोन्ही पार्टवर मी टिप टाकते. जेव्हा माझ्याकडे एकदम हेवी असे ब्लाऊज येतात एकदम जाड कापडवाले, तेव्हा मी अशाच पद्धतीने शिवून घेत असते, कारण मग यांना कसं असतं, आपण I hook पट्टी जेव्हा लावायला घेतो तेव्हा कापड बराचसा असा जाड होत असतो आणि मग पट्टीला फिनिशिंग येत नाही, म्हणून अशा पद्धतीने आपल्याला पलटवलेलं ते बरं असतं.
तर बघा आता अशा पद्धतीने आपलं हे जे बॅक पार्ट आहे ते मी असं तयार करून घेतलेलं आहे. दोन्ही बाजूचे पार्ट मी असे तयार करून घेतले. एक बाजूला आपण थोडा दुसरा कापड व्यवस्थित लावत म्हणजे आपला जो आयपट्टी आहे ना ती रेडी करून घेणार. तर असं फिनिशिंगमध्ये तुम्ही पण शिवून घेऊ शकता. इथं बघा त्याने टक्सची जी जागा आहे ती दिलेली आहे. तर मी वर्कला वर्क मॅच करत बरोबर प्लेन कापड आपला शिलाईमध्ये वेस्ट होईल म्हणजे जिथं त्याने टक्स मार्क केलेला आहे ना तिथंच मी टक्स घेते आणि जेवढा मार्क केलेला आहे तेवढाच मी इथं घेते, म्हणजे अगदी छोटासा गळ्याच्या खाली येईल असाच मी इथं टक्स घेतलेला आहे. तर आता टक्स घेतल्यानंतर तुम्ही बघू शकता हा जो डिझायनर पार्ट आहे खालचा तो एकदम सरळ असा झालेला आहे. बघू शकता एवढं फिनिशिंगमध्ये तुम्ही पण शिवून घेऊ शकता. मी अगदी सोप्या पद्धतीत तुमच्यासोबत हे सर्व काही ब्लाऊज शेअर केलेलं आहे, अगदी कटिंगपासून तर स्टिचिंगपर्यंत. तर इथं माझं बॅक आणि फ्रंट तयार झालेलं आहे. तर बॅक आणि फ्रंट आपल्याला असं व्यवस्थित ठेवायचं आहे. बघा एकावर एक आणि उंची मॅच करायची आहे. आता इथं वर शोल्डरच्या बाजूला आपल्याला कमी जास्तपणा वाटतोय का, मग तो शोल्डरला आपल्याला उतार देत कट करायचा असतो आणि मग तिथं शोल्डर अटॅच करायचं आहे. सारखं येतंय ना याची काळजी तुम्हाला स्वतः म्हणजे घ्यायची आहे, जसं मी बघते ना त्या पद्धतीने. आता इथं आपण बरोबर त्याची लेवल करतोय, शोल्डरला शोल्डर मॅच करायचा आहे आणि शोल्डर मी आता इथं 3 इंच मोजून घेतलेला आहे. त्यानंतर एक्स्ट्रा जो काही पार्ट येतोय तो मी असा कट केला. तर आता हा चेकिंग टाईम आहे, ब्लाऊज आपल्याला सर्व ठिकाणी चेक करायचा आहे. हे बघा अशा पद्धतीने. आता साईडने जेवढा काही कापड माझा इथं एक्स्ट्रा येईल ना तो मी कट करणार आहे. इथं मी कमरेचं माप मोजून चेक करते, 34चं कमर आहे आणि 40ची छाती आहे कस्टमरची. मग मापाला बरोबर येते का आपली, हे चारही पार्ट बरोबर येत आहेत का लेवलमध्ये, असं मी बघत इथं कटिंग करते. आता हा फ्रंटचा एवढा पार्ट एक्स्ट्राचा आहे तो मी अशा पद्धतीने कट करते. नेमका कापड इतका जाड आहे की तिथं कात्री देखील चालत नाही आहे, हळूहळू व्यवस्थित असं मला कट करावं लागतंय. आता बॅक पार्ट आपण बाजूला करत फ्रंटला आर्महोलचा आकार देणार. बघा फ्रंटच्या मुंडा असतो ना त्याचा आपल्याला आकार व्यवस्थित असा द्यायचा असतो. बॅकप्रमाणे आकार न देता फ्रंटचा थोडासा असा आतून आकार आपल्याला द्यायचा आहे, जो मी इथं देऊन घेतला.
तर आता बघा हे जे ब्लाऊज आहे ते एवढं इतपत मी तयार करून घेतलेलं आहे. आता याच्या फक्त राहिलेल्या आहेत स्लीव, ज्या मी आता कटिंग करून याला अटॅच करून घेणार आहे. तर कामाचा लोड भरपूर जास्तीचा आहे. एक सोबत मी 2 ब्रायडलची ऑर्डर घेतलेली होती आणि त्या 2 ब्रायडलची ऑर्डर मला कंप्लीट करायची होती. तर आता इथं बघा मी बरोबर कमरेचं आणि छातीचं मापाने निशाण लावून घेते आणि स्टोन काढायला देते. तेवढ्यात मग मी इकडे बाह्या रेडी करून याच्यासाठी आपण स्लीव इथं तयार करणार आहेत. तर आजच्या ह्या व्हिडिओत मी तुम्हाला ह्या ब्लाऊजची संपूर्ण स्टिचिंग दाखवलेली आहे. बाकी फिटिंग तर मी रेग्युलर ब्लाऊजप्रमाणे करूनच घेणार आहे आणि भरपूर ब्लाऊजांची फिटिंग मी तुमच्यासोबत शेअर देखील केलेली आहे. तर मग मैत्रिणींनो, आजचा हा जो काही व्हिडिओ आहे तो तुम्ही माझा पूर्ण शेवटपर्यंत बघितला त्याबद्दल तुमचे सर्वांचे खूप खूप धन्यवाद. असेच माझे व्हिडिओ बघत चला व मला सपोर्ट करा. व्हिडिओ आवडला असेल, थोडा जरी फायदेशीर वाटला असेल तर मात्र व्हिडिओला नक्कीच लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. चॅनलवर नवीन असणार, पहिल्यांदाच बघत असणार तर चॅनलला सबस्क्राईब करा, सोबत बेल आयकॉन क्लिक करून ऑल सेट करा रोजचे असे छान छान व्हिडिओ पाहण्यासाठी. चला तर मग भेटूया आपण पुढच्या एक छान अशा व्हिडिओ आणि नवीन डिझाईनसोबत. धन्यवाद.